मित्रांनो, आज तुम्हाला एक माहिती सांगायची आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ म्हणून आहे. त्या मंडळाच्या अनेक योजना आहेत. त्या योजना तुम्हाला माहीत व्हाव्यात. भरपूर अशा योजना आहेत. त्याच्यावर जो कन्स्ट्रक्शन वर्कर आहे, म्हणजे बांधकाम मजूर आहे, त्या मजुरासाठीची ही योजना आहे. आणि जो मजूर या ठिकाणी ज्या गुत्तेदाराकडं किंवा ज्या एंटिटीकडं तो काम करतो त्यांचं एक प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर तो खेड्यातील असेल तर त्याला ग्रामसेवकाचं, नगरपालिकेतील असेल तर मुख्याधिकाऱ्याचं प्रमाणपत्र आणि कॉन्ट्रॅक्टरच्याच प्रमाणपत्राबरोबर, म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे, ज्या गुत्तेदाराकडे, ज्या बांधकाम व्यावसायिकाकडे तो काम करतो आहे त्याचं एक प्रमाणपत्र प्लस ग्रामसेवक, महानगरपालिकेचा मुख्याधिकारी किंवा आयुक्त यांचं या ठिकाणी एक फॉर्मॅटमध्ये प्रमाणपत्र असतं, शिक्का मारून तो घेऊन यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ration card, Aadhaar card, bank passbook, तसेच कुटुंबातील त्याच्यावर अवलंबित असलेले मुलं जे आता सध्या शिक्षण घेत आहेत, जे सध्या या ठिकाणी कुठल्या डिप्लोम्याला, डिग्रीला आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी ह्याच्या माध्यमातून शिष्यवृत्ती मिळते. म्हणून ते सुद्धा लोकं या ठिकाणी त्यांचेसुद्धा आधार कार्ड तुमच्याबरोबर जोडायचे आहेत. आणि त्यानंतर इमारत बांधकाम महामंडळाचं एक या ठिकाणी वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्याच्यानंतर तुमच्या त्रुटी वगैरे काही असतील त्या सगळ्या पूर्ण करून तुम्हाला एक कार्ड मिळणार आहे. आणि त्यासाठी ते कार्ड मिळाल्यानंतर तुम्ही त्या योजनाचा लाभ, जोपर्यंत तुम्ही बांधकाम व्यवसाय, बांधकाम मजूर आहात, इमारत बांधकाम कामगार आहात, मजूर आहात, तोपर्यंत तुम्हाला त्या अनेक योजनाचा लाभ मिळणार. योजना कोणत्या कोणत्या आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला मी कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर घेऊन जातो एक मिनिटामध्ये. स्क्रीनवर दिसत आहे ही महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ ही वेबसाईट. ह्याच्या वेलफेअर स्कीम आहेत काही सोशल, हे reimbursement of 30,000 for first marriage expense, पुन्हा मिड डे मील मिळतो त्यांना, पुन्हा प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे. या सगळे फॉर्म या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर हे इथं आहे recognition of prior learning training, म्हणजे तुमच्या ट्रेनिंगमध्ये लर्निंगमध्ये काही जर एक्स्ट्रा वाढ करायची असेल तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करता येतं. आणि financial assistance of 151,000 for the marriage of the daughter of the registered construction worker. मग रजिस्टर्ड कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणजे बांधकाम मजूर जो आहे, बांधकाम कामगार, त्याच्यासाठी 51,000 रुपये त्याच्या मुलीच्या लग्नासाठी मिळतात. हे सगळे कागदपत्र या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि हा फॉर्म डाउनलोड करून तो भरून त्यांच्याकडे द्यायचा आहे. आणि शैक्षणिक बाबतीमध्ये सुद्धा जे स्कीम आहेत, बेनिफिट आहेत, तर तुमच्या पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्याला 2,500 रुपये येणार आहेत, शिष्यवृत्ती मिळणार आहे. आठवी ते दहावीपर्यंतच्याला 5,000 रुपये बरं का देणार आहे, पण त्याला 75% अटेंडन्स कंपल्सरी पाहिजे, त्याच्यासाठी ते हेडमास्टरचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागतं. हे कागदपत्र त्याच्यासाठी लागणार आहेत. आणि 10वी ते 12वीसाठी 50% असिस्टंट पाहिजे आणि 10,000 रुपये पर इयर असं 10वी ते 12वीपर्यंत या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्याचबरोबर 11वी ते 12वीचं 10,000च आहे, डिग्रीसाठी 20,000 आहे. आणि मेडिकल डिग्री जर कोण करत असेल, कन्स्ट्रक्शन वर्कर असेल आणि तो जर मेडिकल डिग्री करत हे पाहिजे आहे, तर त्याच्यासाठी 1 लाख रुपये आहे वर्षाला. इंजिनिअरिंगसाठी 60,000 आहे. तर अशा प्रकारे डिप्लोमा कोर्ससाठी सुद्धा 20,000 आहे. MSc ITच्या कोर्ससाठी सगळं पैसे जेवढे काही तुम्ही भरले तेवढे सगळे मिळत आहेत. सर्टिफिकेट तेवढे घ्यायचं आहे. आणि हेल्थ केअरमध्ये असे आहेत, नॉर्मल सर्जरीसाठी 15,000, सर्जिकल डिलिव्हरीसाठी 20,000, ट्रीटमेंट ऑफ क्रिटिकल इलनेससाठी 1 लाख, रजिस्टर्ड कन्स्ट्रक्शन वर्कर his family मेंबरसाठी देणार आहे 1 लाखापर्यंत. आणि fixed deposit for till girl, एकंदर मुलगी असेल तर त्याच्यासाठी फिक्स्ड डिपॉझिटसुद्धा या ठिकाणी त्याच्यासाठी करण्यात आलेलं आहे. 75% परमनंट डिसेबिलिटी, जर तुम्हाला काही झालं तर 75% म्हणजे 2 लाख रुपये मिळणार आहेत डिसेबिलिटी. महात्मा ज्योतिबा फुले हे तर मिळणारच आहे आरोग्याचं, हे सगळ्याचं लागू झाले आता. तर हेल्थ चेकअपसुद्धा मिळणार आहेत. आणि फायनान्शियल असिस्टंटसुद्धा आहेत बरं का भरपूर. या ठिकाणी ॲक्सिडेंटल डेथसाठी 2 लाख आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजनेमध्ये तुम्हाला अर्बनमध्ये, रुरलमध्ये दोन्ही ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येणार आहे आणि त्याकरता हे करणार आहे. पुन्हा बांधकाम कामगाराच्या मजुराच्या व्यक्तीसाठी सुद्धा ह्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी 10,000 रुपये आहेत, फ्युनरलसाठी सुद्धा, <laughs> साठी सुद्धा एवढं या ठिकाणी आहे. 6 लाखापर्यंत लोनसुद्धा मंजूर आहे आणि 24,000 रुपये हे या ठिकाणी विडोला मिळणार आहेत. म्हणजे जर बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला तर त्याच्या बायकोला 24,000 रुपये या ठिकाणी रजिस्टर्ड कन्स्ट्रक्शन वर्करच्या म्हणजे बांधकाम मजुराच्या मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर ही अशा पद्धतीच्या अनेक योजना आहेत. यासाठी ऑनलाईन जाऊन रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. तर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुद्धा इथं कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन आहे, इथं जाऊन तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि मी पहिले सुद्धा सांगितले ते सगळे कागदपत्र घेऊन रजिस्ट्रेशन करून आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद. वेबसाईटचं नाव आहे www.maha.bocw.in.